नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एक आगळं वेगळं असं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे, ज्या चित्रकाव्यामध्ये आपल्याला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय. याच्यामध्ये एक छोटं निरागस बाळ हसताना दिसतंय आणि त्याच्याच पाठीमागं एक वयोवृद्ध व्यक्ती हसताना दिसते. या चित्रातून, माझ्या लेखणीतून ही प्रसवलेली कविता मी आज तुम्हाला ऐकविणार आहे की खरोखरच देवाने जन्माला आलेपासून मरेपर्यंत हसावं हे वरदान दिलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत हसत राहावं हे वरदान माणसाला दिलेलं आहे. परंतु मनुष्य जन्मानंतर जसा जसा मोठा होतो तशी तशी विकाराची बाधा त्याला होते आणि त्याचं हसणं हरवत जातं. यावरच मी ही लिहिलेलं चित्रकाव्य नक्कीच तुम्हाला आवडेल. ऐकूया माझं हे चित्रकाव्य. याचं शीर्षक आहे, असे अवघे आयुष्य आनंदाचे गाणे व्हावे. असे अवघे आयुष्य आनंदाचे गाणे व्हावे. जन्मताच देव देतो असे हास्य निरागस, प्रत्येकालाच लाभते असे दिसणे लोभस. कळू लागता थोडेसे राग लोभ होई सुरू, खोटे बोलाया शिकवी कधी घरचाच गुरु. कळू लागता थोडेसे राग लोभ होई सुरू, खोटे बोलाया शिकवी कधी घरचाच गुरु. कधी घरचे सांगती नको जाऊ त्यांच्याकडे, त्यांच्यासोबत आपुले पूर्वीपासून वाकडे. जन्मताच देव देतो असे हास्य निरागस, प्रत्येकालाच लाभते असे दिसणे लोभस. पुढे हळूहळू सारी निरागसता हरवे, नकळत सुरू होती मनामध्ये वेदावे. मग दुसऱ्या विषयी द्वेष पसरे मनात, आणि चेहऱ्यावरचे हास्य हरपे क्षणात. जन्मताच देव देतो असे हास्य निरागस, प्रत्येकालाच लाभते असे दिसणे लोभस. आपोआप या हास्याची स्वार्थ मग घेतो जागा, मनाजोगे न घडता होई संतापाने त्रागा.
आपोआप या हास्याची स्वार्थ मग घेई जागा, मनाजोगे न घडता होई संतापाने त्रागा. द्वेष मत्सर सोडून करा इतरांची सेवा, हास्य देणगी देवाची त्याला टिकवून ठेवा. हास्य देणगी देवाची त्याला टिकवून ठेवा. आणि या शेवटच्या ओळी, मिळे नशिबी जेवढे उगी नका करू हाव, वृत्ती निष्काम ठेवून घ्यावा हृदयाचा ठाव. मिळे नशिबी जेवढे उगी नका करू हाव, वृत्ती निष्काम ठेवून घ्यावा हृदयाचा ठाव. असे अवघे आयुष्य आनंदाचे गाणे व्हावे, असे अवघे आयुष्य आनंदाचे गाणे व्हावे. आणि हसता हसता अचानक जाणे व्हावे, आणि हसता हसता अचानक जाणे व्हावे. जन्मताच देव देतो असे हास्य निरागस, प्रत्येकालाच लाभते असे दिसणे लोभस. आपल्याला हे चित्रकाव्य नक्कीच आवडलं असेल असा मला विश्वास आहे. माझ्या या चित्रकाव्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.